नमस्कार, द्वारकादास शामकुमारमध्ये पनवेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लगनसराई स्पेशल आमच्याकडे ऑफर चालू आहे आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करताना द्वारकादास शामकुमार नाव बघूनच ब्रांचमध्ये व्हिजिट करा. आपले पनवेलमध्ये फक्त दोन शाखा आहे. एक छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या जस्ट अपोजिट साईडला द्वारकादास शामकुमार नावाने लोकेटेड आहे आणि सेकंड ब्रांच आहे आपली नाट्यगृह, जे की इथे फक्त वॉकिंग डिस्टन्स 5 मिनिटाच्या अंतरावर द्वारकादास शामकुमार एक्सक्लुसिव्ह नावाने नाट्यगृह आहे, की आदर क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह इथे आहे. आणि आमच्याकडे सुरू आहे लगनसराई स्पेशल ऑफर. त्या ऑफरमध्ये आपल्याला मिळणार आहे कलांजली पैठणी. आता तुम्ही बघू शकता, कलांजली पैठणी विथ आरीवर्कचा ब्लाऊज. याची किंमत असते मार्केटमध्ये मिनिमम 3 ते 3,500, ते की आपल्या इथे फक्त आणि फक्त 2000ची साडी आपल्याला मिळणार आहेत 1000 रुपयाला. याच्यामध्ये सहा कलरचा ऑप्शन आहे. तुम्ही कलर्स बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या ब्रांचमध्ये व्हिजिट करा. कुठल्याही प्रकारची जर इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहे. हा तुम्ही बघू शकता, सॉफ्ट सिल्कची साडी, ते की 800 रुपयाची किमतीची साडी आहे. ते फक्त आणि फक्त आपल्याला 400 रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स येणार आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये रसमलाई नाव असणार आहे, फक्त 400 मध्ये. नेक्स्ट आयटम ही तुम्ही बघू शकता, धमाका पैठणी सिल्क साडी, ते की 800ची किमतीची साडी आहे, आपल्याला फक्त आणि फक्त 400 रुपयाला मिळणार आहे. फक्त 400 मध्ये. कलर्स बघू शकता, 5 ते 6 कलर्स येणार आहे. जे व्हेरायटी आहे ते लगनसराई स्पेशल ऑफरमध्ये लिमिटेड ऑफर असणार आहे. हा फक्त ऑफर एक मंथसाठी असणार आहे, म्हणजे 15 जानेवारीपर्यंत हा ऑफर असणार आहे. ही आता 1200ची किमतीची साडी आहे, फक्त आपल्याला 600 रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, सहा कलर्स असणार आहे. 1200ची किमतीची साडी आहे, फक्त आणि फक्त 600 मध्ये. याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपल्याला कलर्स मिळतील आणि डिझाईन्स मिळतील. एकदम युनिक कॉन्सेप्ट येणार आहे. हा बघा, पूर्ण युनिक कॉन्सेप्ट, फक्त 600 रुपयामध्ये. नेक्स्ट तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता, ही पैठणी विथ जरी बॉर्डर मध्ये 3330ची साडी आहे विथ हेवी पल्लू मध्ये, ते की फक्त आणि फक्त 1500 मध्ये मिळणार आहेत. पॅटर्न बघू शकता, एकदम युनिक पॅटर्न असणार आहे. पल्लू सुद्धा पूर्ण हेवी कॉन्सेप्ट येणार आहे आणि चार कलरची मॅचिंग येणार आहेत. हे कलर्स येणार आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या. कमीत कमी पर स्टॉक मध्ये 200 200 300 300 पीस अवेलेबल आहे. स्टॉक असेपर्यंत फक्त हा ऑफर मिळणार आहे आपल्याला फक्त 1500 मध्ये. ही टेम्पल बॉर्डर विथ सेक्स डिझाईन मध्ये ऑल ओव्हर बुट्टीमध्ये साडी असणार आहे. साडीची किंमत असणार आहे 2500 रुपये. याच्यामध्ये सेमी आणि ओरिजिनल दोन प्रकारची क्वालिटी असणार आहे. एक 900 मध्ये आणि एक 1250 मध्ये आपल्याला कॉन्सेप्ट मिळणार आहे. चेक्स मध्ये टेम्पल बॉर्डर पूर्ण पेंटिंग कॉन्सेप्ट. कलर्स बघा, सहा कलर आहे, सर्व फ्रेश कलर येणार. ब्लॅक सुद्धा बॉर्डर मध्ये नवीन कॉन्सेप्ट आहे, एकदम युनिक कलर्स आहे. याच्यामध्ये सिंगल कलर सुद्धा मिळेल आपल्याला आणि बल्क क्वांटिटी पीस अवेलेबल आहे. फक्त पनवेलच्या द्वारकादास शामकुमार ब्रांच मध्येच हा आपल्याला ऑफर व्हॅलिड असणार आहे, फक्त 1250 मध्ये.
कॉन्सेप्ट बघू शकता, पूर्ण जरीमध्ये हा मार्शमेलो फॅब्रिक येणार आहे विथ जरी बॉर्डरमध्ये. याच्यामध्ये 8 कलरची मॅचिंग आहे. 1000ची साडी आहे, फक्त आणि फक्त 500 मध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये 2 डिझाईन येणार आहे. हे बघा, 2 डिझाईन आहे याच्यामध्ये. दोन्ही डिझाईन मध्ये सिंगल कलर सुद्धा मिळेल आणि सिंगल कलर आपल्याला बल्क क्वांटिटी मध्ये पण पीस मिळेल. फक्त 500ची रेंज मध्ये मिळणार. एक पीस अनफोल्ड करून दाखवून देतो. एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे आणि जरी बॉर्डर मध्ये मार्शमेलो नवीन फॅब्रिक आहे, फक्त 500ची रेंज मध्ये. तर हा तुम्ही बघू शकता, फॅन्सी मध्ये नवीन कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये 6 कलरची मॅचिंग आहे. इटालियन क्रेप पूर्ण फॅब्रिक येणार आहे. 1300ची किमतीची साडी आहे, फक्त 600 मध्ये मिळणार आहे, 600ची रेंज मध्ये. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि 6 कलरची मॅचिंग आहे. बघू शकता, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. नेक्स्ट ही बघू शकता तुम्ही, डल मॉस फॅब्रिक आहे. ठीक आहे, 700 रुपयाची किमतीची साडी आहे, पण जर तुमच्याकडे स्क्रीनशॉट असेल तर फक्त 300 रुपयाला मिळेल. हे बघा, स्पेशल ऑफर आहे याच्यामध्ये आणि बल्क क्वांटिटी पीस अवेलेबल आहे, फक्त 300. हा तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता, 700ची साडी आहे, ते की आपल्याला 350 मध्ये मिळणार आहे. हा ब्रासोचा नवीन कॉन्सेप्ट आहे, ते की 1500ची किमतीची साडी आहे, फक्त 700 मध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये सिंगल कलर मिळेल फक्त आपल्याला. युनिक पॅटर्न आहे एकदम. डिझाईन्स बघा, पूर्ण जरीचा काम येणार आहे, फक्त 700 रुपयाची किंमत मध्ये येणार आहे. याच्यामध्ये सिंगल कलर मिळेल, फक्त सिंगल कलर अवेलेबल आहे, कलर डिझाईन नाही मिळणार, फक्त सिंगल कलर. हा संक्रांतीसाठी स्पेशल ऑफर असणार आहे. 780ची साडी आहे, फक्त 700 रुपयाला मिळेल. याच्यामध्ये 6 कलर येणार आहे, बघा तुम्ही, 6 कलर येणार आहेत. आता हा पॅटर्न बघू शकता, हा डल मॉसचा फॅब्रिक आहे. याच्यामध्ये बल्क क्वांटिटी पीस मिळेल आणि फक्त 300 रेंजमध्ये मिळेल. हा कॉन्सेप्ट फक्त 300ची रेंजमध्ये. याच्यामध्ये डिझाईन्स कॉन्सेप्ट वेगळे वेगळे येतील. हे कॅटलॉगची साड्या असणार आहे. कमीत कमी 1000 पीस ब्रांचमध्ये अवेलेबल आहे, तोपर्यंत ऑफर असणार, तोपर्यंत हा ऑफर मिळणार आहे फक्त 300ला. ही 900ची किमतीची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला 450 मध्ये मिळणार आहे. एकदम युनिक कॉन्सेप्ट असणार आहे, पूर्ण फॉईल वर्कचा काम येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये फक्त 450 मध्ये. नेक्स्ट पण तुम्ही आयटम भरपूर आहे, तिथे ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर दररोजचे 10-10 पार्सल येतात. आता हा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, पूर्ण फॅन्सी आहे, सरोजकीचा काम आहे, हेवी ब्लाऊज आहे आणि कमी बॉटम रेंजमध्ये, म्हणजे असं नाही ब्लाऊज सुद्धा एकदम सॉफ्ट फॅब्रिकचा ब्लाऊज येईल. आणि आता लग्नसराईसाठी देणे घेण्यासाठी एकदम बेस्ट आयटम आहे. शिफॉन फॅब्रिक आहे, सरोजकीचा काम आहे, 7 इंचचा फुल कट आहे, फक्त 350 मध्ये. ब्लाऊज सुद्धा तुम्ही बघू शकता, सॉफ्ट फॅब्रिक मध्ये ब्लाऊज येणार आहे 350 मध्ये. कलर्स बघा, 6 कलर येणार आहे याच्यामध्ये आणि 3 ते 4 डिझाईन्स येणार आहे. ही ब्रासोची साडी आहे, ही 700ची किमतीची साडी आहे, आपल्याला फक्त 300 रुपयाला मिळेल, फक्त 300ला. याच्यामध्ये कलर्स बघू शकता, सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या. हे सर्व मी सॅम्पल दाखवतो. याच्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 डिझाईन आहे, ते की फर्स्ट फ्लोअरला मिळणार आहे आपल्याला. हा तुम्ही बघू शकता, डल मॉस फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर आहे.
हे टाईपच्या साड्या आपल्याला 300, 350 आणि 400ची रेंजमध्ये येणार आहे. हा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता. असे भरपूर कॉन्सेप्ट आहे, फक्त बोलण्यावर नाही, म्हणजे तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केले ना नंतर भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. फक्त डिपार्टमेंट विभाजित आहे. ग्राउंड फ्लोअरला जर तुम्ही व्हिजिट केला तर 50%ची व्हरायटी मिळणार. फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला प्रिंटेड, फॅन्सी, डिझायनर आणि नवरीसाठी स्पेशल पूर्ण कलेक्शन आहे. आपले दोन ब्रांच आहे, द्वारकादास श्यामकुमार नावाने आणि द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुझिव्ह नावाने. तर दोन्ही ब्रांचमध्ये हा ऑफर व्हॅलिड आहे. आणि खारघरला सुद्धा आपली ब्रांच आहे, हावरे टियारा कॉम्प्लेक्स सेक्टर 13 मध्ये, आणि खोपोलीमध्ये सुद्धा आपली ब्रांच आहे, ते की शास्त्री नगर गुडलॉक कॉर्नरचे तिथे आहेत. ही बघा आता वेटलेस फॅब्रिक आहे. ही 500ची किमतीची साडी आहे, ते की फक्त आपल्याला 250 मध्ये मिळणार आहे. ही रसपुरी शिफॉन साडी आहे, 600ची किमतीची आहे, ते की फक्त 300 रुपये मध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये 6 ते 7 कलर येणार आहे आणि सिंगल कलर सुद्धा मिळेल आपल्याला. हे टाईपचा ही कॉन्सेप्ट येणार आहे विथ कॅटलॉगची साड्या, ते की फक्त 400ची रेंजमध्ये मिळणार आहे. डलमॉस फॅब्रिक येणार आहे, नवीन कॉन्सेप्ट, सिंगल कलर पण मिळेल याच्यामध्ये. ही मार्शमेलो सिल्क साडी विथ जरी बॉर्डर मध्ये फक्त 500 मध्ये. आणि संक्रांतीसाठी ब्लॅकचा पण भरपूर कॉन्सेप्ट आलेला आहे. हा कॉन्सेप्ट बघू शकता. ही जर तुमच्याकडे स्क्रीनशॉट असेल तर फक्त 650 ला ही साडी मिळेल तुम्हाला. नवीन कॉन्सेप्ट एकदम विथ ब्लाऊज, पदर पूर्ण जरीमध्ये आणि पूर्ण पायपिंग बॉर्डर आहे. कॅटलॉग असं पॅकिंग पीस मिळेल आणि याच्यामध्ये कलर सुद्धा भेटेल आपल्याला. ही कॉन्सेप्ट बघू शकता, फक्त आपल्याला 400 रुपयामध्ये मिळेल. याच्यामध्ये असं भरपूर कलर आणि फर्स्ट फ्लोअरला सुद्धा आणखीन भरपूर डिझाईन्स आहे. तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, डिस्क्रिप्शनला पूर्ण ऍड्रेस दिलेला आहे. तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे ऑफरचा फायदा घ्या.